नमस्कार सगळ्यांना, कशा आहात सगळे? तर आता जेवण करायला चालले. चपाती आहे, वांग्याचं भरीत आहे. सकाळी वांग्याचं भरीत केलं होतं पोरींना देण्यासाठी. तर बाईने फोन केला होता, जेवाय बसलोय लगेच ये. तर काम आवरले आपलं सगळं. तुम्ही बघू शकता इकडं सगळं झालं आहे आपलं आवरून. इकडचं पण आवरलं आहे सगळं. तर चला जेवण करायला जाऊया. जेवायला उशीर झालाय. उशीर म्हणजे तरी 12 वाजत आले असतील. भूक लागली आहे भरपूर, कारण काल जेवलं होतं, मला वाटतं एक 3च्या आसपास जेवलं होतं. त्याच्यावर रात्री चहा वगैरे घेतला होता, त्याच्यावर जेवण नव्हतं केलं. आत्ता भूक लागली. काय खोटं बोलते मी, डोकं इचरायचं ठेवून आली आहे.
मग काय ते डोक्यात राहते बघ आता.
म्हणजे जेवाय बसले म्हणते, तसं म्हणल्याशिवाय तर जेवा येते होय. चल मग घे पटकन आता. हा आत्या, हो ग,
की आहे तिथे.
त्यांचं देवपूजा चालली असेल.
हो.
चला तर बघूया काय काय केलंय ह्यांनी.
घे का खाली सगळ्या घ्यायला.
मला म्हणल्या जेवाय बसली हा, लगेच ये, फोन करून बोलावलं. आणि इथे दिसतंय का तुम्हाला कोण? त्यांचं टोपलं खाली घेतलं, कढई घेतली. मला म्हणले घे खाली, आणि गेली बाहेर. चला तर दही खायचं आहे म्हणून मी जेवायला इकडं आली आहे. दही केलं आहे आणि फ्रीजमध्ये मी बनवलं होतं बरं का दही, पण त्या फ्रीजमधल्या दही आहे ना असं आंबटच लागत नव्हतं. असं 4-5 दिवसांनी तर पार सपाक सपाक सपाकच लागायला लागलं. आणि जे बाहेर ठेवलेलं असतं का नाही फ्रीजच्या बाहेर दही, ते खूप असं आंबट, आणि आंबट दही खाल्ल्याशिवाय कसं मस्त वाटत नाही. तर असा दह्याचा डब्बा फुलच भरलाय. पर पातेल्यात का गं नाही टाकलं बाय दही?
आ
दही
अगं ते हे बदलायचंय, त्यात ठेवलेलं त्यातच राहिले.
बरं घ्या आता जेवाय.
का ग, काय झालं?
अगं भूक लागलेली आहे. ते बघ फुल भरलंय पार असं.
हो, ती मी तर वतलं होतं हे करायला.
हे जे आत्या काय करतात ग?
आलं की.
तर आत्यांची वाट बघून बघून आत्या आल्या जेवायला. काय करत होतो आत्या?
देवाची पूजा.
तरी वाटलं मला देवाची पूजा चालली असेल. तर चला चाललंय जेवण असं. जेवाय बसल्यावर व्हिडिओ.
देवाची पूजा शेवट जेवण.
हां, सगळ्या शेवट जेवण.
तर या चाललंय असं तिघींचं जेवण छानपैकी. या तुम्ही पण जेवण करायला.
जेवायला सगळी.
आता उन्हाळ्याचं काय सुट्ट्या नाही.
आता काय खाऊ काय खाऊ उन्हाळ्याचं होईन, काही गोड लागत नाही.
<laughs> नुसतं पाणी थंड.
काही बी करा.
आणि ह्या वेळेस तर लयच उन्हाळा कडक जाणार आहे. आताशी जानेवारी महिना इतकं ऊन पडतंय विचारू नका. फेब्रुवारी, मार्च, एप्रिलमध्ये लवून जानेवारीत पडतंय. <laughs> म्हणजे एप्रिलमध्ये कसलं ऊन पडेल.
काय माहिती आता बाय.
<laughs> लय कडक कडक उन्हाळा आहे.
शिमग्यापासून चालू झाले मग.
असू द्या तर बाय सगळ्यांना, बाय बाय.
कसं व्हायचं.
शुभ दुपार म्हण.
शुभ दुपार म्हणू होय. बर, शुभ दुपार. <laughs> हो, आता 12 वाजून गेले म्हणल्या शुभ दुपारच.
शुभ दुपारच आहे आता.
बाय.
हे जेवायचं.
हो.